मालवण बसस्थानक परिसरातील सांडपाण्यामुळे लगतचे नागरिक हैराण झाले आहेत. एसटी प्रशासनानं वारंवार दुर्लक्ष केल्याने माजी नगरसेवक यतीन खोत, मंदार केणी, शिल्पा खोत यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. माजी नगरसेवक यतीन खोत आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युवती सेना कुडाळ मालवण समन्वयक शिल्पा खोत, भाई कासावकर यांसह नागरिकांनी मालवण एसटी प्रशासनाची भेट घेतली.
तुम्हाला सध्याचा विषय माहिती आहे ना, यांचा काय आहे तो सध्याची अडचण?
कुठले झाड तोडणार आहेत, त्यामुळं पाणी अडत होतं, एवढं मला माहिती आहे.
ते झाडाचा ऍक्च्युअली विषय त्या तसं काय नाही, पाण्याचा विषय वेगळा आहे.
अच्छा.
इकडनं पाणी सोडलं जातं तुमच्या
ते गटर आहे ना, गटर. आता काय करतात, तुमच्या ज्या गाड्या वॉश करतात त्यांचं सगळं ते घाणेरडं पाणी आहे ना, ते सगळं त्या गटरात उतरतं. आपण जाऊया काय वस्तू बघूया.
चला बघूया.
मालवण बसस्थानक परिसरात कोणत्याही प्रकारे स्वच्छता नाही. तिथे असणारं सांडपाणी रस्त्यावर येत आहे. शिवाय लगतच्या विहिरीमध्ये हे सांडपाणी जात असल्यानं विहिरीचे पाणी खराब झाले आहे. सांडपाण्याचा निचरा व्हावा असं कोणतंही नियोजन आपण केलं नाही. संपूर्ण बसस्थानक परिसरात असणारं सांडपाणी यतीन खोत यांनी अधिकाऱ्यांना दाखवून दिलं. शिवाय जागोजागी कचऱ्याचे ढीग आहेत. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. ही भयावह परिस्थिती खोत यांनी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर मंगळवारी याची दखल घेत स्वच्छतेच्या कामाला सुरुवात करण्यात आली.
हा सगळा ह्याच्यात जातो आणि इकडे यांच्या विहिरी वगैरे आहे, लक्षात आलं ना? त्या विहिरीमध्ये ते सगळं पाणी जातं. हे बघा ना, हे बघा, पूर्ण पाणी हे झालेलं आहे, सडलेलं आहे पाणी ते.
तेलाचा तवंग आहे पूर्ण विहिरीचा, म्हणजे आम्ही
आणि तेव्हाच ते हे सगळं डिझेलचं वगैरे त्याच्यात तवंग वगैरे आहे, डिझेल आहे, ऑइल आहे, बरं
नाही नाही, डिझेलचं पाणी हा वर्षभर असतं पाणी डिझेलचा.
वर्षभरच आहे ते.
हे धुतलेल्या गाड्या इथे सगळं हे होतं आणि
लक्षात आलं ना.
आणि हे गटार तर क्लीन नसतंच, ते चोकअपच असतं.
सगळं पाणी सगळे विहिरी बाद झाले.
हा कसा आहे साहेब माहिती आहे तुम्हाला, सांगतो. हा तसा एकदम गंभीर विषय आहे, लक्षात घ्या. कारण हे चाललंय ते बरोबर नाही ना. आता ह्याच्या अगोदर सुद्धा असं नाही का, ह्याच्या अगोदर सुद्धा आमचं ज्येष्ठ मंडळ येऊन भेटून गेले, पण 7 दिवसात काम करतो म्हणून सांगितलं, पण 7 दिवसात काय काम केलेलं नाही. शेवटी आता काय सांगितलं, इकडनं उत्तर काय दिलं तर आमचे वरिष्ठ बघतील, 7 दिवसात काहीतरी करतील.
नाही, डेपो लेवलचं.
हे झाड आहे ना, हे बघा, हे झाड हे आता पाऊस आला ना, तुम्हाला आपण होतो, त्यांचं जे मूळ आहे ना, ते पूर्ण गटरात आहे, लक्षात आलं ना. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होतोय, पाण्याचा फ्लो अडला जातोय पूर्ण. तर तुम्ही हे हा नुसतं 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 ना फांद्या जर तोडल्या ना, नुसत्या फांद्या तोडल्या तर ते धोकादायक होणार.
मुळापासून तोडला, खाली गटरात पाणी आहे. आणि गटरात मुळाला
लक्षात आलं ना. ते काय करावं लागणार तुम्हाला, पूर्ण छाटावं लागणार, लक्षात आलं ना.
आणि गटरात मुळं आहेत त्याची, त्यामुळे पाणी थांबलं.
नाही नाही, इकडे प्रॉब्लेम काय होतो, इकडे डिसिजन मेकर कोण नाही.
नाही नाही, गेलेलाच नाही विषय. म्हणजे
हे आता विचारतात, त्यांना काय उत्तर द्यायला समजत नाही. हे झाड तोडा, त्याचं काही गरज नाही, लक्षात, तो तुम्हाला त्रास होईल. हा?
तिकडच्या इमारतीचं त्यांच्या
हे तुमच्या सोयीस्कर सांगताय. पण हे घरावर पडणार आहे.
झाड तोडणारं कोण पाहिजे असेल तर तो सुद्धा पाठवूया माणूस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.